मॉन्स्टर मॉम मीडियामध्ये सुचना सेठबद्दल सगळ्यात जास्त वापरला जाणारा शब्द. सुचना सेठ ही बँगलोरच्या एका AI कंपनीची CEO, परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतलेली, करिअरमध्ये प्रचंड चांगल्या पोझिशनवर असलेली महिला आणि कामाचा लोड सांभाळून आपल्या 4 वर्षांच्या मुलाचा सांभाळ करणारी आई, अशी सूचनाची अगदी गेल्या आठवड्यापर्यंतची इमेज कित्येकांना आदर्श वाटावी अशी. पण हीच सूचना सेठ सध्या लोकांच्या नजरेत मॉन्स्टर मॉम आहे. कारण काय, तर सूचनानं केलेला आपल्याच मुलाचा खून. गोव्यावरून बँगलोरला कॅबनं जाणाऱ्या सूचनाला पोलिसांनी पकडलं तेव्हा तिच्या बॅगमध्ये आपल्याच पोटच्या पोराचा मृतदेह होता. त्यानंतर पोलिसांच्या पोस्टमार्टममध्ये या मुलाला तोंडावर उशी किंवा चादर ठेवून मारलं अशी माहिती पुढे आली. पण सूचनाच्या रूममध्ये रक्ताचे डाग सापडले, कफ सिरपच्या 2 रिकाम्या बाटल्या सापडल्या. त्यात जेव्हा सूचनाला आपल्या मुलाला कसं मारलंस हे विचारण्यात आलं तेव्हा तिचं उत्तर होतं, मी झोपेतून उठले तेव्हा तो मेलेलाच होता. पोलिसांच्या प्राथमिक तपासात सूचनानं आपल्या मुलाला मारण्याचं कारण समोर आलं. तिचा आणि तिच्या पतीचा घटस्फोट झाला होता. तिच्या नवऱ्याला दर रविवारी मुलाला भेटण्याची परवानगी होती, पण शनिवारीच ती मुलाला घेऊन गोव्याला गेली. एका हॉटेलमध्ये चेक इन केलं. मुलगा आणि बाप फोनवर बोलले, पण भेटलेच नाहीत, कारण वडिलांना भेटायला सूचनाचा मुलगा जिवंतच नव्हता. सूचनामुळेच वडिलांना मुलाला भेटू न देणं हे हत्येचं कारण प्राथमिक तपासात पुढे आलं असलं तरी सूचनाच्या मुलाच्या मृत्यूनंतर एक गोष्ट चर्चेत आली, filicide phenomenon, ज्यामुळं आई आपल्याच मुलाला मारते. ही थेरी नेमकी काय आहे हे पाहूच, पण त्याआधी सूचनाला पकडलं तेव्हाचा घटनाक्रम सांगतो. सूचनानं हॉटेलमधून एकट्यानं चेकआउट केलं तेव्हा तिनं मध्यरात्री हॉटेल स्टाफला कॅब बोलवायला सांगितली. गोव्यातून कॅबनं बँगलोरला जायचे 30,000 रुपये होणार होते, पण ती कॅबवरच अडून राहिली, तेही घाईत असल्याप्रमाणे. जेव्हा कॅब ट्रॅफिकमध्ये अडकली तेव्हाही तिनं फ्लाईटचं ऑप्शन निवडला नाही, उलट गाडीत निवांत बसून राहिली. सूचनानं रस्त्यात नाश्ता केला, एक मिनिटही झोपली नाही. चेक इन करताना सोबत असलेला मुलगा कुठं आहे या पोलिसांच्या प्रश्नाला तो गोव्यात आपल्या मैत्रिणीकडे असल्याचं सांगितलं, वर खोटा पत्ताही दिला. मुलाचा मृतदेह तिच्याच बॅगेत सापडला असला तरी तिनं ना आरडाओरड केली ना गोंधळ केला. पोलीस चौकशीत तिनं काही प्रश्नांची उत्तरं दिली तर काही प्रश्न फिरवले आणि मग चर्चेत आला filicide phenomenon. Filicide म्हणजे पालकांनी आपल्याच मुलाचा किंवा मुलीचा खून करणं. जेव्हा आईकडून असा खून होतो तेव्हा त्याला मॅटर्नल फिलिसाइड म्हणतात, तर वडिलांकडून असा खून होतो तेव्हा त्याला पॅटर्नल फिलिसाइड. सूचनाच्या बाबतीत आपण मॅटर्नल फिलिसाइड बद्दल बोलू.
आई आपल्याच पोटात मुलाला वाढवते. तिची सगळ्यात जास्त इमोशनल अटॅचमेंट ही मुलासोबत असते. आईपणाच्या वेदना, आनंद याबद्दल वेगळं काही बोलायचीही गरज नाही. मग तरीही हीच आई पोटच्या मुलाला मारायचं पाऊल का उचलते? तर फिलिसाइड फिनॉमिनाची 4 कारणं सांगण्यात येतात. पहिलं कारण असतं मुलावर असलेलं प्रचंड प्रेम. आता हे तर प्रत्येक आईचं असतं, मग यातून खून कसा केला जातो? तर फिलिसाइडच्या घटनांमध्ये आई स्वतःला संपवण्याचा विचार करते, तेव्हा तिला प्रश्न पडतो की आपल्यानंतर आपल्या मुलाचं कसं होईल? जे आपल्याला झेलता आलं नाही ते आपलं मूल झेलू शकेल का? त्याला कसला त्रास होईल का? हा विचार करत आई आपल्या आधीच आपल्या मुलाला संपवते. Suchana सेठच्या केसमध्ये तिनं पोलिसांना आपण स्वतःला संपवण्याचा विचार करत होतो असं सांगितलं. पोलीस तपासात सूचनानं आपल्या पतीविरुद्ध घरगुती हिंसाचाराची केस दाखल केल्याचंही समोर आलं, ज्यात तिनं आपला नवरा आपल्याला आणि मुलाला मारहाण करत असल्याचं नमूद केलं होतं. तिचा घटस्फोट 2020 मध्ये झाला असला तरी मुलाची कस्टडी कोणाकडे असणार हा वाद प्रलंबित होताच. यातूनच सूचनानं स्वतःला संपवण्याचा विचार केला असावा आणि आपल्यानंतर मुलाचं कसं होईल हा विचार करून आपल्या आधी मुलाला संपवलं असावं. फिलिसाइड फेनॉमिनाचं दुसरं कारण भ्रम होणं. आता यात काय होतंय तर आईला सगळ्या जगाबद्दल, आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीबद्दल भ्रम होतो. सगळेजण आपल्या विरोधात आहेत, आपल्या जीवाला धोका निर्माण झालाय, यात आपलं मूलही सामील आहे, हा तिचा संशय वाढत जातो आणि यातूनच ती जवळच्या लोकांना संपवायचा विचित्र निर्णय घेते, ज्यात अनेकदा आई आपल्या मुलालाच मारते. पण आपण आपल्या मुलाला मारतोय हे न कळता. सूचनाच्या बाबतीत हा संदर्भ लावणं थोडं अवघड आहे, कारण ती एक कंपनी लीड करत होती. 2020 मध्ये घटस्फोट झाला असला तरी त्याला 3 वर्ष उलटून गेली होती, त्यामुळे भ्रम असण्याचं कुठलं कारण नव्हतं. पण तरीही ही शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही, कारण पोलिसांच्या जबाबात Suchana सेठनं उत्तर दिलंय, मी झोपेतून उठले तेव्हा माझा मुलगा मेलेलाच होता. तिसरं कारण असतं बदला. आपल्याला त्रास देणाऱ्या कुठल्याही व्यक्तीचा बदला घेणं हे मुलाला मारून शक्य होत असलं तर फिलिसाइड फेनॉमिनामधली आई कचरत नाही. बऱ्याचदा हा बदला आपल्या नवऱ्याचा किंवा सासरच्या लोकांचा असतो. सूचनाचा पती व्यंकटरमणचा आपल्या मुलावर जीव होता, त्यामुळे घटस्फोटाला 3 वर्ष होऊन गेली तरी तो मुलाच्या कस्टडीसाठी झगडत होता. पण कोर्टानं त्याला फक्त रविवारीच मुलाला भेटता येईल अशी अट घालून दिली होती. Suchana शनिवारीच मुलाला घेऊन गोव्याला गेली, म्हणजेच तिनं रविवारी भेटण्याची शक्यता नाकारली आणि आपल्या पतीला मुलाला भेटून आनंद होतो हे माहीत असल्यानं मुलाचा खून करून त्याचा आनंदच हिरावून घेतला. घरगुती हिंसाचाराचे कथित आरोप, घटस्फोट आणि मुलाच्या कस्टडीचा वाद या सगळ्याबद्दल नवऱ्याचा बदला म्हणून सूचनानं आपल्या मुलालाच संपवलं हीच मुख्य शक्यता पुढे येते.
filicide फेनॉमिनाचं चौथं कारण मूल नकोसं वाटणं किंवा मूल अडथळा ठरणं. या आधी झालेल्या फिलिसाइडच्या घटनांमध्ये मूल आईच्या आयुष्यात अडथळा ठरतंय म्हणून खून केल्याच्या केसेस पुढे आल्या होत्या. अमेरिकेत अशा केसेसचा टक्का मोठा आहे, पण त्यामध्ये हे मूल इच्छा नसताना झालेलं असलं की असं पाऊल उचलण्याचं प्रमाण जास्त आहे. भारतात जी प्रकरणं घडली आहेत त्यात विवाहबाह्य संबंधात मुलाचा अडथळा नको म्हणून मुलाला संपवलं असे प्रकार पुढे आले. सूचनाच्या बाबतीतही विवाहबाह्य संबंधांच्या अँगलनं तपास झाला होता, पण त्यात पोलिसांना ठोस काही सापडलं नाही. घटस्फोटानंतर मुलाची जबाबदारी एकट्या सूचनाच्या अंगावर आली होती. सोबतच ती एका कंपनीची फाउंडर आणि सीईओ होती. त्यामुळे करिअर की मुलगा यात सूचनानं पर्याय निवडायचं ठरवलं की पोलिसांच्या तपासात एखादी लिंक मिसिंग आहे हे तपास पूर्ण झाल्यावर समजेल. filicide फेनॉमिनाची ही भारतातली पहिली केस अजिबात नाही. याआधीही अशा बऱ्याच घटना घडल्या आहेत. महाराष्ट्रात दहशत पसरवणाऱ्या गावित बहिणींपैकी रेणुका गावित लोकांचं लक्ष विचलित करायला आपल्या पोटच्या मुलाला जमिनीवर आपटायची. यापेक्षा धक्कादायक गोष्ट म्हणजे 2022च्या ऑगस्ट महिन्यात फक्त 20 दिवसांच्या अंतरात बँगलोरमध्ये फिलिसाइडच्या 3 वेगवेगळ्या घटना घडल्या होत्या. आपल्याच आईच्या क्रौर्याला बळी पडलेल्या त्या 3 मुलींची वय होती 4 वर्ष, 10 वर्ष आणि 3.5 वर्ष. दुर्दैवानं यात आता सूचना सेठच्या 4 वर्षांच्या निष्पाप मुलाची भर पडली, ज्यानं काहीही दोष नसताना जीव गमावला आपल्याच आईमुळे.